नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित महिला मंडळ लोणावळ्याच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिला मंडळ लोणावळा यांच्या वतीने हिमोग्लोबिन तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला मंडळ लोणावळा ही संस्था महिलांसाठी अनेक उपक्रम राबविण्यात अग्रेसर आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिला मंडळाच्या वतीने हिमोग्लोबिन शिबिर नुकतेच घेण्यात आले. यामध्ये सुमारे 75 महिलांची तपासणी करण्यात आली. सर सेनापती उमाबाई दाभाडे प्रतिष्ठान, जनसेवा डायग्नोस्टिक सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर भरवण्यात आले होते. सर्वांच्या आरोग्यामध्ये हिमोग्लोबिन हा घटक अतिशय महत्त्वाचा असतो, पण त्याकडे दुर्लक्ष केले जाते. याची दखल घेऊन महिला मंडळातर्फे हे शिबिर घेण्यात आले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी महिला मंडळाच्या अध्यक्षा मनीषा बंबोरी, उमा मेहता, मेघा वैद्य, प्रतिमा खळदकर, मीनाक्षी गायकवाड, श्रुतिका राणे तसेच जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरचे सौरभ चिंचवडे, निर्जा तावरे व त्यांचे सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
तमाम सगळ्या महिला भगिनींना 8 मार्च जागतिक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिला मंडळाच्या निमित्ताने या महिला मंडळामध्ये आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने HB चेकिंगचा कॅम्प आयोजित केला आणि त्याला सगळ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. महिला मंडळ महिलांच्या आरोग्यविषयक काळजी घेण्यासाठी नेहमीच अग्रेसर असते आणि पुढील वर्षभरामध्ये अनेक मेडिकल कॅम्पचं आयोजन या ठिकाणी घेतलं जाणार आहे. त्याही वेळेस सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.